हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Honorable. Honorableचा मराठीत अर्थ आदरणीय, सन्माननीय, ज्याच्याविषयी आदरभाव निर्माण होईल असा, लोकादरास पात्र, प्रतिष्ठादर्शक, सन्मान्य, प्रामाणिकपणाचे, सन्मानदर्शक, सन्मानपूर्वक, गौरवपूर्वक, मान्यवर, काही विशिष्ट अधिकारी किंवा संसदेचे प्रतिनिधी एकमेकाशी बोलताना एकमेकांना उद्देशून वापरतात ती उपाधी होत आहे. Honorableला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Honorable Chief Minister will inaugurate the museum. दुसरा वाक्य आहे, Will the honorable member answer the question? तिसरा वाक्य आहे, He is the most honorable of men. चौथा वाक्य आहे, He is descended from an honorable family. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.